माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मान्य देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या विरोधात विरोधामध्ये निरंगे पाटलांनी आक्षेपार्ह वक्तव्य केल्यामुळं आज आम्ही विरोधात पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्याची मागणी केलेली आहे निवेदन दिलेलं आहे आणि गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही मागणी केलेली आहे दोन तीन दिवसापासून आम्ही टी व्हीच्या माध्यमातून वक्तव्य पाहतो माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना एकेरी बोलणं त्यांच्या तोंडाला लखवा झाला का त्यांना पॅरलिस झाला का त्यांच्यावर पोहून घेऊ रस्त्यावर चलून देणार नाही एकदम एकिरी पद्धतीने बोलायचं काम चालू आहे आज गेले पंचवीस वर्ष झालं मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून काम करतोय म देवेंद्र फडणवीस साहेबांना आदर्श मानून किंवा चांगला नेता कार्यकर्ता कसा असतो हे आम्ही महाराष्ट्रातून त्यांच्याकडे पोहून शिकतो आणि अशा नेत्यावर अशा खालच्या थरावर भाषा करणं हे काही योग्य नाही जरंगे पाटलांनी बोलण्याची तारतम्य पाळावं एवढीच हो। ता आमच्या सगळ्यांची इच्छा आहे माध्यमामध्ये आज जातीजातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम जरंगे पाटील केलं आहे देवेंद्र फडणवीस साहेबावर केलेली टीका आम्ही सहन करून घेणार नाही तुम्ही ज्या पद्धतीने मी पोहून घेऊ हो। तुमची लायकी नाही पोहून घेणे तुमची जागा आम्ही दाखवून देऊ तुम्ही ज्या पद्धतीने वक्तव्य वो फडणवीस साहेबाच्याबद्दल करतात त्याचा मी पहिल्यांदा निषेध करतो आणि दुसरी गोष्ट तुमच्यावर कारवाई व्हावा ही हो। भूमिका आमची आहे पी माझा उघडा डोळे बघा नीट